हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. मित्रांनो, याचे कारण तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा कर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 21 मार्च 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. उद्या पहाटे 4:45 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. मध्यरात्री 1:27 मघा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सायंकाळी 5:42 धृती योगाला सुरुवात. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 3:32 बालव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:45 कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:43 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:49 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी एक पळी घ्यायची आहे, त्यात थोडे अक्षर टाकायचे, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हर ओम शिवा शिव शंभो प्रवर्त मानसत्य क्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1945 प्रभादे षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे आश्लेषा नक्षत्रे सुकर्मा योगे बहुकर्मे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकड़प्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:32 पर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा मुहूर्त मित्रांनो दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले आहेत मित्रांनो दिनांक 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिनांक 21 आणि 27. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 4 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो तिथी वासर सकाळी 9 वाजेपर्यंत आहे. अर्थात ज्या भक्तगणांनी एकादशी व्रताचे पालन केलेले आहे त्यांनी अजूनही आजच्या दिवस सकाळी 9 वाजेपर्यंत उपवास करायचा आहे मित्रांनो. यानंतरच आपल्याला हा उपवास तोडता येणार आहे मित्रांनो. मित्रांनो जे आपण पूजा अर्चा सकाळची नित्य देवपूजा असते, या नित्य देवपूजेमध्ये आपण आपल्या देवघरातील देवतांना नैवेद्य दाखवत असतो. मग तो छोटा असो वा मोठा असो, तो असा दाखवलेला नैवेद्य पूजेच्या नंतर शेवटी आपण हा ग्रहण करू शकता आणि उपवास सोडू शकता. पण वेळ ही 9च्या आत नसावी हे लक्षात घ्या. तोपर्यंत आपण काही स्तुती स्तोत्रे मंत्र जप वगैरे करू शकता. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही मित्रांनो. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. दुपार रात्री अर्थात मध्यरात्री 1:27 घबाड योग आहे मित्रांनो. या घबाड योगामध्ये जर एखादे काम आपण जुने किंवा नवीन करणार असाल तर त्यासाठी हा मुहूर्त चांगला आहे. यात आपल्याला यश मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त राहते. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपल्याला करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण महत्वाची जी कामे शक्यतो टाळावी, इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित देवतांपर्यंत पोहोचते आणि देवता आपल्याला आशीर्वाद देतात मित्रांनो. आणि पूजेचे फळ आपल्याला अर्थात पूजा करल्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.